अ, यांच्या पुतळ्याला आपण माल्यार्पण करूया. माल्यार्पण झाल्याच्या नंतर मग आपण अ, रिसर अ,
आता जो शेतकरी शेतामध्ये काम करत होता कौरती नावाचा, त्याचा मुलगा मिलिटरीमध्ये आहे आणि मिलिटरीमध्ये तो देशाची रक्षा करून राहिला आणि त्या व्यक्तीला, कौरती नावाच्या व्यक्तीला जे वनरक्षक आहे आणि आर एफ ओ आहे तालन, याने खूप मारहाण केली आणि एवढंच नाही तर पूर्ण शेतामध्ये फिरवलं. त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होण्याकरता आम्ही माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांना सुद्धा भेटलो, परंतु कोणतीही कारवाई त्याच्यावर झाली नाही. दुसरी सेलूमध्ये वानर विहीरा नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी रात्री दोन वाजता जवळजवळ पंचवीस तीस जण गुंडांनी त्या ठिकाणी हमला केला आणि त्या मुलीला हात धरून ओढत ओढत बाहेर काढून आपल्या सोबत नेलं. अशा परिस्थितीमध्ये पोलीस पोलिसांना सांगितलं आम्ही की त्यांना त्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला, परंतु पोलिसांनी ॲट्रॉसिटी दाखल न करता फक्त पोस्को कायदा लावला आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई, दारूचा धंदा असल्यामुळं पोलिसांचे आणि त्यांचे लगे बांधे असल्यामुळं त्यांनी कोणतीही कारवाई त्यांच्यावर केली नाही आणि त्या मुलाला जमानत मिळाली. त्याच्या अगोदर तीन महिन्या अगोदर तोच मुलगा, थुल नावाचा मुलगा, त्या मुलाला घेऊन जवळजवळ वीस दिवस बाहेर होता. त्यावेळेस पोलिसांनी योग्य कारवाई केली असती तर त्यांचा हा हमला करायची हिंमत झाली नसती. असं असताना आणि त्याचबरोबर या ठिकाणी टेकडीवर आदिवासी हॉस्टेल आहे, या ठिकाणी पोलीस चौकीची प्रशासनाला मागणी केली. माननीय पालकमंत्री यांनी सूचना करून सुद्धा अजूनपर्यंत पोलीस चौकी त्या ठिकाणी झालेली नाही आणि या मागणीकरता हे आक्रोश मोर्चा आम्ही प्रशासनाचा निषेध करण्याकरता हा आक्रोश मोर्चा काढत आहोत.
मोर्चा काढण्याचा उद्देश म्हणजे आज वर्धा येथे आदिवासी मुलींची जे शिकण्याकरिता वर्ध्यामध्ये येतात, परंतु ज्या वसतिगृहामध्ये ते राहतात त्याच्या बाहेरच ते एक वृक्षारोपणाच्या खाली अनेक असे वर्धेचे व्यसनाधिकारी तिथे राहतात आणि त्या मुलींना छेडखानी करतात आणि त्या छेडखान्याची तक्रार वर्धा पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे, परंतु पाहिजे तसा त्याच्यावर अ, कारवाई होत नाही. दुसरी गोष्ट, अ, कारंजा येथील आदिवासी शेतकऱ्यांच्या अ, जे तालन यांनी जे मारहाण केली त्या विषयाला विधिमंडळामध्ये आमचे आर्वीचे आमदार यांनी अ, विधिमंडळ लक्षवेधी लावली आणि लक्षवेधीमध्ये अ, सुमी सुमितजी वानखेडे यांनी ॲट्रॉसिटीबद्दल अ, मांडणी केली, परंतु पोलीस प्रशासनाने ॲट्रॉसिटी न लावता तीनशे चोवीस आणि चौतीस हे द- गुन्हा दाखल करून चार्जशीट साठ दिवसाच्या आतमध्येच त्यांनी कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. आमची या मोर्चाच्या वतीने मागणी आहे की तालन यावर ॲट्रॉसिटीचा अ, गुन्हा दाखल व्हावा, हीच आमची मागणी आहे.